कसं आहे माहिती आहे का, अनेकांना प्रवास करायला मोठ्या प्रमाणात आवडतं, म्हणजे फिरायला आवडतं. कोणाला कुठं जाऊ वाटतं, कोणाला कुठं जाऊ वाटतं, कोणाला कशाने फिरू वाटतं तर कोणाला कशाने फिरू वाटतं. पण मात्र प्रत्येकाची इच्छा असते की आपण सुद्धा एक दिवस विमानानं प्रवास केला पाहिजे, विमानामध्ये बसलं पाहिजे, कारण की तो अनुभव प्रत्येकाला घ्यावासा वाटतो. पण मात्र काही जणांचं स्वप्न ते पूर्ण होतं तर काही जणांचं स्वप्न पूर्ण होत नाही. पण एक दिवस मी विमानानं प्रवास करणार असं सुद्धा बरेच जण ठरवून घेतात आणि त्या पद्धतीनं ठरवतात. पण मात्र ठरवल्याप्रमाणे खरंच होतं का? कारण की विमानाचा प्रवास म्हणलं तर तो खूप महागडा असतो, त्याचं तिकीट कसं काढायचं, काय करायचं, अशा अनेक भानगडी, अनेक प्रश्न अनेकांना पडलेले असतात. म्हणून बरेच जण पैसे असूनसुद्धा विमानानं जाणं टाळतात. पण मात्र काही जण महागडा प्रवास आहे, जास्त पैसे लागतात म्हणून सुद्धा विमानानं जाणं टाळतात. पण मात्र आता आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना स्वस्तात मस्त विमानानं प्रवास करायचा आहे, अशांसाठी आपण एक खास व्हिडिओ आणला आहे. त्यामधून आपण सांगणार आहोत की अगदी कमीत कमी पैशामध्ये म्हणजे फक्त 150 रुपयामध्ये तुम्ही विमान प्रवास करू शकता आणि विमानाचा आनंद घेऊ शकता. त्यासाठी फक्त 150 रुपये मोजावे लागतील. आता मी तुम्हाला खरं सांगतोय का खोटं सांगतोय? तर नक्कीच मी तुम्हाला खरं सांगतोय आणि हे संपूर्ण आपल्या भारतामध्येच शक्य आहे. एक असं राज्य आहे, त्या राज्यामध्ये तुम्ही केवळ 150 रुपयात विमान प्रवास करू शकता. आता तुम्हाला वाटेल की दुसऱ्या 12 भानगडी सोडून तुम्ही दुसरं मुद्द्याचं बोलायचं सोडून दुसरंच काहीतरी सांगाल, तर मेन मुद्द्यावर आता मी येतो आणि सांगतो ते राज्य आहे आसाम. आसाम राज्यामधलं जे लालबारी आहे, लालबारी ते तेजपूर हा जो विमान प्रवास आहे याचं तिकीट केवळ 150 रुपये आहे आणि या ठिकाणाहून तुम्ही 150 रुपयामध्ये विमान प्रवास करू शकता आणि विमानाचा आनंद घेऊ शकता. आता तुम्ही म्हणता ना आपल्या इकडे एवढं महाग आहे, तिकडं कसं काय स्वस्त आहे, तिकडं काय वेगळं सरकार आहे का, तिकडं काय वेगळं काही आहे का? तर नक्कीच ते जे राज्य आहे त्या राज्यानं त्यांच्यासाठी एक योजना आणलेली आहे आणि ती जी योजना आहे ती योजना आहे प्रादेशिक हवाई संपर्क योजना. प्रादेशिक हवाई संपर्क योजनेअंतर्गत त्या सरकारनं त्या ठिकाणी विमानाचा दर कमी केलेला आहे, कारण की त्या ठिकाणी अनेक विदेशी पर्यटक येत असतात आणि आपल्या देशातले पर्यटकसुद्धा मोठ्या प्रमाणात जात असतात. मग जास्तीत जास्त लोकांनी विमानानं प्रवास केला पाहिजे, विकासाला गती मिळाली पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी हे जे लीलाबारी आहे आणि तेजपूर आहे हा विमान प्रवास 150 रुपये ठेवण्यात आला आहे. तर त्या ठिकाणच्या विविध शहरामध्ये जाण्यासाठी जे काही विमानं आहेत यांचासुद्धा प्रवास 1000 रुपयापेक्षा कमी किमतीच्या तिकिटावर तुम्हाला करता येऊ शकतो, अशी माहिती आपल्याला स्थानिक वर्तमानपत्रामधून मिळालेली आहे आणि त्याची लिंक आपण कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे.
मग आता तुम्ही सांगता की ज्या पद्धतीनं मग आता विमान प्रवास करायला का आसामला जायचं का, इथून रेल्वेनं आसामला जा आणि तिथं जाऊन विमानाचा आनंद घ्या, त्याच्यापेक्षा आपलंच तिकडं 2000 रुपयाचं तिकीट काढून 3000 रुपयाचं तिकीट काढून विमानात बसलेलं का वाईट आहे का? आता ते तुमची तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला तिथे जाऊन प्रवास करायचा आहे का आपल्या इथंच थोडे जास्त पैसे देऊन विमानानं प्रवास करायचा आहे. म्हणजे विमानात प्रवास करायला जास्त काही पैसे लागत नाहीत, पण ते आपल्या मनावर असतं की आपण विमानानं प्रवास कुठून कुठपर्यंत करतो, एक आनंद म्हणून करायचा आहे का काहीतरी अर्जंट काम आहे म्हणून प्रवास करायचा आहे. आता प्रवास अनेकजण आनंद म्हणून फिरण्यासाठी सुद्धा करतात, त्यासाठी अनेक पर्यायसुद्धा उपलब्ध आहेत. तुम्ही मोठ्या शहरातून कोणत्याही ठिकाणी जाऊ शकता, ऑनलाईन पद्धतीनं मोबाईलहून सुद्धा तिकीट आता बुक करू शकता, एवढं काही अवघड राहिलेलं नाही. आणि अनेकांकडे पैसे असूनसुद्धा ते विमानाचा प्रवास टाळतात. आता त्याला नेमकी काय कारणं आहेत, काय वेगळी कारणं आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.